अकोल्याकडे जाणाऱ्या धावत्या ट्रकला अचानक आग लागल्याची घटना 12 नोव्हेंबर रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान नांदुरा रोडवरील वडी फाट्याजवळ उघडकीस आली. या आगीत ट्रक व ट्रकमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. अकोल्याकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 40 CD 6289 या ट्रकने अचानक नांदुरा रोडवरील वडी फाट्याजवळ या ट्रकने पेट घेतला. त्यावेळी त्याच रस्त्याने जाणारे खामगाव येथील सज्जनपुरी भागातील रहिवासी युनुस शेख लुकमान यांनी लगेच सदर ट्रकच्या चालकास आवाज देऊन ट्रक पेट घेत असल्याचे सांगितले. नंतर नांदुरा पोलीस स्टेशनला माहिती दिली. नांदुरा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी आग विझविण्याचे प्रयत्न नागरिकांकडून सुरू होते. तसेच नांदुरा ते खामगाव रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.